ही बघा आता आमची मका पेरल्या, उगवल्या सगळे. एक तर एक नंबर भारी उगवल्या, हाय त्याच रानातल्या वलीवर उगवल्या. अजून काही पाणी दिलं नाही, पावसाळ्या पाण्यावरच उगवल्या, चांगली उगवल्या. हे बघा, दिसली होतं मला मका, दिसत असेल, चांगली आल्या उगवून. पण आता हिला इथनं पुढं लय खर्च अजून करायचा आहे आपल्याला, मेहनत पण जास्त करायची आहे. खुरपणी अजून काय तण उगवलं नाही, उगवणार आहे, पाणी दिल्यावर येते तण पाहिजे तेवढं कोळपायला लागतंय. परत बुडाला लागवड घालायला लागत्या, फवारण्या दोन ते तीन फवारण्या करायला लागते, तीन फवारण्या करायला लागते त्या. आणि मग ह्या मकाला एवढा खर्च आहे. आणि मकाची पिशवी कशी आणल्या, एकोणीसशे रुपयाला साडेतीन किलोची एक पिशवी आणल्या. मग आता मक्कचं क्विंटल बी कसं आहे माहीत आहे का, आता सध्या क्विंटल बी घ्यायला गेलं तर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल आहे. पण जेव्हा आमची मका येईल ना तेव्हा होत्या बावीसशे रुपये, दोन हजार, तेवीसशे, एकवीसशे. मग काय करताय शेतकऱ्याला घाला सगळेजण मिळून मातीत, नुसता मर मर मरायचं. तुमच्याकडनं बी घे टायमाला तेवढं एकोणीसशे रुपये मग.